आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमधील इच्छुक उमेदवार भाजप ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष गोकुळ दौंड आणि माजी जिल्हाध्यक्ष अरुण मुंडे यांनी येत्या शुक्रवारी चार ऑक्टोबर रोजी पाथर्डी येथील विजय लॉन्स या ठिकाणी समर्थक कार्यकर्त्यांचा निर्धार मेळावा आयोजित केला. या मेळाव्यासाठी पाथर्डीसह शेवगाव तालुक्यातील कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येनं उपस्थित असणार आहेत. त्यामुळे मेळाव्याची जोरदार तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. नगर येथे पक्षश्रेष्ठींच्या समोर झालेल्या पक्षांतर्गत राड्यामुळे या मेळाव्याची खमंग चर्चा सध्या मतदारसंघात सुरू आहे. मागील महिन्यामध्ये शेवगाव येथे पार पडलेल्या निर्धार मेळाव्यास मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे दौंड आणि मुंडे यांचा आत्मविश्वास दुणावला असल्यानं या मेळाव्यासाठीही जोरदार तयारी करण्यात आली आहे. भाजपच्या अधिकृत उमेदवारांसाठी गोकुळ दौंड आणि अरुण मुंडे इच्छुक असून त्या दृष्टीनं पक्षांतर्गत चाचपणी सुरू आहे. पक्षामधील निष्ठावंत आणि भाजपचा मतदार असलेल्या कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतली जात आहेत आणि या निमित्तानं गोकुळ दौंड आणि मुंडे यांनी मतदारसंघामधील अनेक गावांना भेटी देखील दिल्यात आणि कार्यकर्त्यांना आवाहन केलंय. प्रत्येक गाव, वाडी, वस्तीवरील कार्यकर्त्यांच्या संपर्कामध्ये ते आहेत. तालुक्यातील हजारो नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या जात आहेत. या मेळाव्यामध्ये दौंड मुंडे पक्षांतर्गत काय भूमिका घेणार याकडेच तालुक्यातील राजकीय धुरीणांचे लक्ष लागले आहे. शुक्रवारी होणाऱ्या मेळाव्याची तयारी ही अंतिम टप्प्यात आली आहे. हा मेळावा पक्षांतर्गत दावेदारीसाठी महत्त्वाचा ठरू शकतो. याविषयी बोलताना दौंड म्हणालेत की भाजप पक्ष हा काही कुणा एका व्यक्तीचा किंवा घराण्याचा पक्ष नाही. तालुक्यातील सर्व सामान्य निष्ठावंत कार्यकर्त्यांनी उभा केलेला हा पक्ष आहे. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांनी आम्हाला स्वाभिमान शिकवला. आम्ही सर्वसामान्य असलो, गरीब असलो तरी ही लढाई स्वाभिमानी आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांची आहे. आम्ही अनेक वर्षांपासून पक्षासाठी लढलो. पक्षावरती आमचाच हक्क आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत पक्षानं तळागाळामधील कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेऊन पक्षामधील जुन्या जाणत्या निष्ठावंत जनतेच्या मनामधील उमेदवार पक्षानं द्यावा अशी आमची मागणी आहे.
नमस्कार, मी गोकुळ दौंड, भारतीय जनता पार्टी ओबीसी जिल्हा अध्यक्ष, सभापती पंचायत समिती पाथर्डी. उद्या चार तारखेला पाथर्डी येथे विजय लॉन्स सकाळी दहा वाजता भारतीय जनता पार्टीचा पाथर्डी आणि शेवगाव मतदारसंघातील सर्व मायबाप जनतेला विनंती करतो का उद्या होणाऱ्या मेळाव्याला प्रचंड संख्येने महिला, माता भगिनी असतील, आमचे ज्येष्ठ बांधव असतील, तरुण मित्र असतील, सर्व मतदारसंघातील जनतेला आवाहन करतो का भारतीय जनता पार्टीच्या या मेळाव्याला सर्वांनी उपस्थित राहावे आणि उपस्थित राहत असताना भारतीय जनता पार्टीसाठी सर्व कार्यकर्त्यांनी या मेळाव्याला येण्याचं आवाहन मी तर करत आहे. कार्यकर्त्यांनी करावं आणि येण्याचं त्या ठिकाणी बहुसंख्येनं, लाखोच्या संख्येने यावं अशी मी विनंती करतो. ठिकाण विजय लॉन्स, पाथर्डी कोरडगाव रोड या ठिकाणी सकाळी दहा वाजता.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, पाथर्डी.